श्री स्वामी समर्थ. आपल्याकडे दत्त जयंतीनिमित्त दत्त सप्ताह साजरा केला जातो आणि त्याच निमित्ताने गुरुचरित्राचं पारायणाचं पठण केलं जातं. त्यावेळी केंद्रामध्ये, मठामध्ये प्रहर सेवा करावी असा आग्रह धरला जातो. तर प्रह प्रहर सेवा म्हणजे काय, ती पारायण चालू असताना करणे खरंच गरजेचे आहे का, ती नाही केले तर काय होतं, किंवा प्रहर म्हणजे काय आणि ती सेवा कशी करायची, हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. गुरुचरित्राचं पारायण म्हणजे साक्षात आपल्या दत्त महाराजांची आणि स्वामी महाराजांची खूप मोठी सेवा असते. ज्यावेळी आपण गुरुचरित्राचं पारायण करतो त्याचवेळी आपण प्रहर सेवासुद्धा आवर्जून न चुकता केलीच पाहिजे. सगळ्यात आधी आपण प्रहर म्हणजे काय किंवा प्रहर सेवा म्हणजे काय हे समजून घेऊया. दत्त जयंतीचा जो सप्ताह असतो, ज्या काळामध्ये आपण गुरुचरित्राचं पारायण करतो तो सप्ताहाचा आत्मा म्हणजे प्रहर असतो. दरबारात दोन सेवेकरी वीणा वाजवत असतात, दोन सेवेकरी जपमाळ जपत असतात, श्री स्वामी समर्थ चरित्राचं सारामृताचं वाचन देखील चालू असतं. या सेवेमध्ये कोणत्याही प्रकारचा खंड पडू नये म्हणून जी सेवा माणसांनी, सेवेकरांनी अदलून बदलून केली जाते तिलाच प्रहर असे म्हणतात. प्रहर सेवा ही स्त्री पुरुष मुले मुली कोणीही करू शकतं. प्रहर हे सकाळी आठ ते रात्री आठ या वेळेमध्ये भगिनी स्त्रियांनी करायचं असतं व रात्री आठ ते सकाळी आठपर्यंत पुरुष सेवेकरांनी करायचे असते. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कठीण वेळेमध्ये प्रहर करणे खूप आवश्यक असते. तर कठीण वेळ कोणती? दुपारी बारा ते चार चार आणि संध्याकाळी म्हणजे रात्री बारा ते चार ही वेळ अत्यंत कठीण वेळ असते आणि ह्या वेळेमध्ये प्रहर करणे अत्यंत फायदेशीर आणि लाभकारक असते. कारण असं म्हणतात की कठीण समयी कोण कामास येतो या उक्तीप्रमाणे अधिक पुण्य या कठीण वेळेच्या माध्यमातूनच सेवेकरांना मिळत असते. म्हणून दुपारी बारा ते चारच्या दरम्यान झोपेचा त्याग करून प्रहर सेवा करायच्या असतात. त्याच पद्धतीने रात्री बारा ते चार ही वेळ लक्ष्मी येण्याची असते आणि यावेळेस खूप मोठा लक्ष्मीचा आशीर्वाद प्रहर करणाऱ्या सेवेकरांना मिळत असतो. प्रहराच्या वेळी सेवेकरी आणि स्वामी समर्थ महाराज यांचे एकमेकांशी अत्यंत घट्ट असे नाते जोडले जाते. म्हणजे झोपेचा त्याग करून जेव्हा आपण प्रहर सेवा करतो तेव्हा कुठेतरी वाईटावर आपण विजय मिळवलेला असतो. गुरुचरित्राचे पारायण सप्ताहाच्या निमित्ताने महाराज आपल्याकडून विशिष्ट वेळेस प्रहराची सेवा करून घेतात आणि प्रहरासाठी आपण दिलेला वेळ हा ज्यावेळी आपल्यावर संकट येते त्यावेळेस महाराज व्याजासकट आपला वेळ आपले संरक्षण करून परत देत असतात.
प्रहर सेवेच्या माध्यमातून आपल्यावरचे सर्व प्रकारचे दुःख, संकट, भोग, कष्ट, दुःख, दारिद्र्य यांचे निवारण करण्याचे काम श्री स्वामी समर्थ महाराज करत असतात. आपण ज्यावेळी गुरुचरित्राचे पारायण करतो त्यावेळी सप्ताह काळामध्ये आपण फक्त पारायण केले आणि प्रहर सेवा जर केली नाही तर ती पारायणाची सेवा अपूर्ण समजली जाते. म्हणून प्रत्येकाने जर आपण गुरुचरित्राचे पारायण करत असाल तर वेळात वेळ काढून निदान दोन तास तरी प्रहर सेवा केलीच पाहिजे. कारण जितकं महत्त्व गुरुचरित्राचं पारायण करण्याला आहे तितकंच महत्त्व प्रहर सेवा करण्याला देखील आहे. प्रहर सेवा ही कमीत कमी दोन तास तरी केली पाहिजे. काही भाविक भक्त स्त्री पुरुष असे असतात जे फक्त नावापुरती पाच ते दहा मिनटं प्रव प्रहर सेवा करतात, पण हे अतिशय चुकीचे आहे. तुम्ही जर प्रहर सेवा करणारच असाल तर कमीत कमी दोन तास तरी प्रहर सेवा करावी, जेणेकरून आपल्यावरती स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांची कृपा होईल. त्याचबरोबर आपण जे गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे ते देखील आपल्याकडून पूर्णतः संपूर्ण होईल आणि आपल्यावरती स्वामी महाराजांच्या आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद राहील. या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.